तर मी सांगेल सामाजिक धर्माची काय ताकद आहे हे मनोज जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या वाघानं संपूर्ण भारत देशाला दाखवून दिलं आहे. बावीस वर्ष समाजासाठी केलेला संघर्ष आहे. इमाने इतबारे समाजासाठी केलेलं काम आहे. अंगात फाटके कपडे असताना त्या माणसानं समाजातील तरुणांना एकत्र करण्याचं काम केलंय. पोटात अन्नाचं कण नसताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरलाय. अरे वेळ प्रसंगी स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात मजुरीनं रोजानं पाठवलं, पण समाजाचं कार्य काही सोडलं नाही. आणि त्या माणसाच्या कार्याची दखल समाजानं घेतली आणि बावीस वर्षानंतर त्या माणसाचं नाव महाराष्ट्राच्याच काय तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलं. ही सामाजिक धर्माची ताकद आहे. आरक्षणाची चळवळ उभी केली. अण्णासाहेब पाटलापासून, जावळे पाटलापासून, देवीदास बोडजे सरापासून तर मनोज जरांगे पाटलापर्यंत आरक्षणाची चळवळ आली. प्रचंड व्यापक स्वरूप या चळवळीला प्राप्त झालं. ऐका, महाराष्ट्रातले तळागाळातले मराठे जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभे राहिले, पण एखाद्या विस्थापित सर्वसामान्य गरीब शेतकरी आणि ऊसतोड कामगाराचा मुलगा जर समाजाचं नेतृत्व करू लागला तर हे प्रस्थापित लोकांना कधी सहन होत नाही. सरकारनं हे आंदोलन मोडायला काही पर्याय वापरले. पहिला पर्याय वापरला लाठी हल्ल्याचा, पण करायला गेले गणपतीन झाला मारुती. आंदोलन मोडलं ना, एक हजार पटीनं पेटून उठलं. सगळा महाराष्ट्र सराटी अंतरवालीला आला आणि सराटी अंतरवाली मराठ्यांची पंढरी म्हणली. दुसरा पर्याय वापरला मनोज जरांगे पाटलाला मॅनेज करण्याचा. कुणी कानात येऊन बोलत होतं, त्यांनी सांगितलं कानात कुजबूज करायची नाही, जे काय बोलायचंय ते समाजाच्या समोर बोला. कुणी म्हणतं चला जरा बाजूला कोपऱ्यात चला आपण चहा घेऊ, त्यांनी सांगितलं कोपऱ्या कापऱ्यात मी येत नसतो. मॅनेज करण्याचा डाव सरकारचा फसला. सरकारनं तिसरा पर्याय वापरला जाती जातीत भांडणं लावण्याचा. आणि जाती जातीत भांडणं लावायला सरकारनं काही कुत्रे समाजात पाठवले, पण महाराष्ट्रातले अठरा पगड जातीचे लोक आजही शिवछत्रपतीच्या विचारानं गुन्ह्या गोविंदानं नांदतात. म्हणून तर मराठ्याच्या विराट सभेत मुसलमानाची पोरं नाश्ता आणि चहा वाटप करत होती. म्हणून तर मराठ्याच्या विराट सभेमध्ये बौद्ध समाजाच्या माणसानं अडीच एकर शेतात उभ्या पिकात नांगर घातला, सभेकरता जागा करून दिली. म्हणून तर धनगर समाजाच्या बांधवानं आपल्या शेतातलं पीक नांगरून टाकलं, सभेला जागा करून दिली. अठरा पगड जातीचे लोक मनोज जरांगेंच्या पाठीशी सरकारला कळालं आणि जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा डाव सुद्धा फसला. पण महाराष्ट्रातल्या राज्य सरकारसारखं खतरनाक सरकार देशातल्या कोणत्याच राज्यात नाही. नाद नाही करायचा शिंदे साहेबांचा, नाद नाही करायचा अजितदादाचा, आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुळा. अरे लय जबरदस्त. त्यांना वाटलं कुत्रे पाठवून काही मेळ बसत नाही, मग त्यांनी एक पिसाळलेला कुत्रा पाठवला. पिसाळलेला.
वरती पाहतो, खाली बोलवतो. त्याला खर्ज कळत नाही, पंचम कळत नाही, त्याला काहीच नाही कळत. अरे मराठ्यांना भेटत नाही रे. अरे अरे काय रे त्या चकण्याचं नाव? सदावर्ते. सदा बके, सदा मराठ्यांच्या विरोधात बकत राहण्याचं काम करतो, विनाकारण भुंकण्याचं काम कायम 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 भुंकतो. मला सांगा, समाजाला काही संयम असतो? समाजातली पोरं शांत असली तर कुणीतरी समाजामध्ये असं त्या ठिकाणी जाती जातीत भांडणं लावण्याचं काम करू नये, समाजाच्या विरोधात भूमिका घेण्याचं कुणीच काम करू नये. जरांगे पाटलाची सभा सराटी अंतरवालीला झाली, सगळ्या समाजाचे लोक पाठिंबा द्यायला होते. दीड कोटी लोक सभेला आले असं सगळ्यांचं म्हणणं आहे. सरकारनं जाहीर केलेला आकडा आहे. सरकार विरोधातला असून जर दीड कोटी मान्य करतं, कमीत कमी दोन कोटी लोक तिथं असतील. दीड कोटी लोकांची सभा झाली, सगळ्यांनी मान्य केली. कोणत्याच पक्षाचा नेता आठ दिवस झोपत नव्हता, ते सगळे फोटो झूम करू करू पाहत होता. आता तोच प्रश्न सदावर्तीला विचारला, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्या मनोज जरांगेच्या सभेला दीड कोटी लोक आले, ते म्हणतं कसं, <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे चकण्या, हे सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. बरं, विनाकारण भुंकण्याचं काम, बरं भुंकण्याला काही लिमिट असते हो, बोलण्याची काही मर्यादा. ते मीडिया पुढे गेलं वरच्याच आवाजात बोलतोय, भाषण करताना वरच्याच आवाजात बोलतोय, फोनवर बोलताना वरच्याच आवाजात बोलतोय. त्याला रस्व दीर्घ खर्ज काय कळत, त्याला व्याकरण शिकलं, त्याला वकील कोणी केलं हे मला अजून कळत नाही. आता कुठपर्यंत शांत राहणार पोरं? तीन पोरं गेले मुंबईला, तिघच होते का? कुठे ते? त्यांना विचारलं बुवा इथं सांगाव का नाही ती. तीन पोर तिघच होते ना? पाच होते का? मला अगोदर सांगायचं ना तुम्ही, सगळ्या कीर्तनात तीनच सांगतो मी. पाच होते ना? तीन. नेमकं किती? तीन पोरं गेले मुंबईला, फोडल्या त्याच्या गाड्या. आपल्या गावचे प्रथम नागरिक मंगेश साबळे सगळ्यात पुढे होते. वा, नुसता फोन लावला तो चौथल तो पिसाळा कुत्रा. गाड्या फोडल्यावर काय अवस्था झाली त्यांची. यांना तर पोलिसांनी ताब्यात घेतलं, चौतळून खाली आला, मीडियावाले हजर. अरे या मनोज जरांगेमुळे पोलीस धारा तीर्थी पडले. अरे या मनोज जरांगेच्या मुसक्या आवळा, या मनोज जरांगेला तात्काळ अटक करा. अरे सदावर्त्या, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, मनोज जरांगे पाटील नावाच्या वाघाला काय करशील?
यांनी गाड्या फोडल्या, हे लगेच सुटले आणि दुसऱ्या दिवशी परिणाम पुन्हा मीडियावाले त्याच्याकडं आणि पुन्हा तेच प्रश्न. सदावर्तेजी, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्याच्या सभेला दीड कोटी लोक आले होते. मीडियावाले लय हुशार, तोच प्रश्न पुन्हा विचारला. ते काय म्हणतो माहिती का, मनोज जरांगे माझा भाऊ आहे, तुम्ही तर त्यांच्या सभेला जत्रा म्हटले होते. मी जत्रा यासाठी म्हटलो, मी वर्षातून एकदा गावाकडे जात असतो, आमच्या गावाकडे जत्रा भरते, आमचं एक मोठं कुटुंब आहे, माझी आई दारू बनवते, माझे वडील बाल गुन्हेगार होते, माझे दोन चुलते डाकू होते, माझी आजी तर एवढी हँडसम दिसायची, ती रशियन मुलीलाही लाजवेल एवढी सुंदर दिसायची. बर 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 बर, तुम्ही मनोज जरांगेच्या सभेला जत्रा का म्हटले? मी महादेवाच्या मंदिरात जत्रेला गेलो तर जत्रेत महादेवाचं मंदिर आहे, मनोज जरांगे मराठ्याचा देवच आहे ना. पिस्तुल्या काल तो अटक करा म्हणत होता, आज तू देव मानायला लागला. मंगेश साबळेच्या तावडीत नुसत्या तुझ्या गाड्या सापडल्या, तू मनोज जरांगे देव म्हणायला लागला. मंगेश साबळेच्या तावडीत तू सापडला असता तर लोटांगण घेत आंतरवालीला यावं लागलं असतं तुला. विनाकारण भुंकण्याचं काम महाराज. हा, पण आमची पण प्रवृत्ती आहे, मऊ मेना होणे आम्ही विष्णुदास. जोपर्यंत मऊ आहे तेव्हा मेनापेक्षाही मऊ आहे. आज ज्यावेळी पुढची स्टेप येईल ना, कठीण वज्रा असं भेदवायचे, वज्रालाही भेदून टाकण्याची क्षमता आहे मराठ्यामध्ये. ते जाऊ द्या सदावर्ते, ते चकण्या त्याचं ते कसा, अरे त्याने ते चष्मा कुठून आणला मला काय अजून पता लागला नाही बुवा. मला ते त्याच्याकडे दोन तीन गोष्टी अशा आहे महाराज, त्या जगात कोणाकडत नाही. सदावर्तीने गाढवीन पाळलेली आहे आणि ते दररोज गाढविणीचं दूध पितो. आणि त्याचं असं मत आहे की गाढविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते, असं तो म्हणतो. हे जसं मी कीर्तनात चार महिन्यांनी सांगतो, लोकांना वाटतं महाराज काही सांगत आहे. आत्ता पंधरा दिवसापूर्वी त्याची मीडियावर मुलाखत झाली आणि त्याला तोच प्रश्न पत्रकारांनी विचारला. तो काय म्हणे माहिती का, मी नांदेडला होतो तेव्हा गाढवीण होते, आता नाही. आणि जे माझ्यावर टीका करतात त्यांना गाढविणीच्या दुधाची काय किंमत कळणार, ते पाच हजार रुपये लिटर आहे. म्हणजे पहिला गाढवीण पाळून पित होता आणि आता विकत घेऊन पितो, पण पितो. विनाकारण भुंकण्याचं काम त्यानं भुंकू द्यावं साहजिक आहे, तो विरोधक आहे, तर सरकारने सोडलेलं पिसाळं कुत्रं आहे.